Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आजच्या लेक्चरमध्ये आपण SIMPLE PAST TENSE या नवीन टॉपिकला सुरुवात करत आहे. आजच्या लेक्चरची सुरुवात थोडीशी वेगळी असेल. मला एक माझ्या शाळेतला किस्सा सांगायचा आहे. आमच्या शाळेमध्ये एक सर होते जे SIMPLE PAST TENSE ज्या दिवशी शिकवायचा होता त्यावेळेस वर्गात येताना चक्क लाली लेलो असं ओरडत यायचे. लाली लेलो असं ते म्हणायचे. यामध्ये आम्हाला तेव्हा कळत नव्हतं की सरांना नक्की काय सांगायचं आहे, पण तेव्हा त्यांनी सांगितलं की हे शब्द लाली लेलो जर मराठी वाक्याच्या शेवटी येत असतील तर तिथे आपल्याला SIMPLE PAST TENSE वापरायचा आहे. तुम्हाला पण जर अशाच पद्धतीने मराठीतून इंग्लिशमध्ये वाक्यरचना करायला शिकायचं असेल तर आजचं लेक्चर खूप इंटरेस्टिंग असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंपल पास्ट टेन्समधले हेल्पिंग व्हर्ब्स वापरताना आपल्या ज्या चुका होतात त्या कशा अवॉइड करायच्या त्याबद्दल सुद्धा आपण डिस्कशन करणार आहे. आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण SIMPLE PAST TENSE बघणार आहे, म्हणजेच काय, साधा भूतकाळ. ज्यावेळेस एखादी क्रिया होऊन गेलेली आहे, क्रिया झाली होती असं आपण सांगतो, त्यावेळेस तिथे आपल्याला कोणता Tense वापरायचा असतो, पास्ट Tense. म्हणजे ती क्रिया भूतकाळात घडून गेलेली आहे. मग याचे आपण चार प्रकार बघत असतो, simple past, continuous past, perfect past आणि त्याचबरोबर परफेक्ट कंटिन्युअस पास्ट. हे चारही प्रकार आपण पास्ट टेन्सच्या बाबतीत बघणार आहे. present टेन्समधला आपला जो काही पार्ट आहे तो सगळा शिकवून झालेला आहे. आता आपण पास्ट टेन्सला सुरुवात करूयात. ज्या मराठी वाक्यांच्या शेवटी लाली लेलो असे शब्द येतील हे सगळे आपल्याला सिंपल पास्ट टेन्समध्ये कन्वर्ट करायचे आहेत. आलो, गेलो, जमलं, झालं, कळलं, समजलं, उठले, बसले, म्हणजे या ठिकाणी हे जे शब्द आहेत ला, ली, ले, लो हे प्रत्यय म्हणून येतात. ओके, ही जी क्रियापदं आहेत ही तुम्हाला हिंट देत आहेत की तुम्हाला सिंपल पास्ट टेन्स वापरायचं आहे वाक्यामध्ये. ओके, आता आपण पहिल्यांदा वाक्यरचना काय आहे ते बघून घेऊयात. इथे खूप महत्त्वाची गोष्ट आपण डिस्कस करणार आहे, ती म्हणजे आपल्याला जे हेल्पिंग वर्ब वापरायचं असतं डीड, त्याबद्दल कन्फ्युजन दूर करायचं आहे. खूप विद्यार्थ्यांची चूक होते, डीड वापरल्यानंतर सुद्धा ते वाक्यामध्ये व्ही टू वापरतात आणि हे आपल्याला अवॉइड करायचं आहे. आपण आधी सुरुवातीला स्ट्रक्चर बघूयात. सब्जेक्ट असेल, त्यानंतर व्हर्बचं सेकंड फॉर्म वापरलेलं असेल, मग आपण ऑब्जेक्ट वापरतो. इथे जे व्हर्बचे सेकंड फॉर्म्स असतात हे वेगवेगळ्या व्हर्बसाठी वेगवेगळे असतात, त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला माहिती असले पाहिजेत. फॉर एक्झाम्पल जर मी म्हटलं सेंड, तर सेंड शब्दासाठी व्ही टू काय असणार आहे, सेंट. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. आपण जर म्हटलं कुक, तर याचं पास्ट टेन्स कसं असेल, कुक्ड. ईडी प्रत्यय लावतोय आपण, बरोबर. किंवा मग कॅच, कॅच या शब्दासाठी पास्ट टेन्स कसा असेल, कॉट.
अशा पद्धतीने तुम्हाला जे व्ही टू फॉर्म्स आहेत हे सुद्धा माहिती असले पाहिजेत. आणि आपल्यापैकी जर काही जणांना व्हर्बचे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फॉर्म काय असतात हे माहिती नसेल तर आत्ताच पाठ करायला घ्या, म्हणजे तुमची जी वोकॅबलरी आहे ही थोडीफार इम्प्रूव्ह होईल. बेसिक शब्द माहिती असतात आपल्याला, do, make, learn, come, go हे वर्ब्स माहिती आहेत. मात्र या पलीकडे सुद्धा आता आपलं इमॅजिनेशन गेलं पाहिजे, वोकॅबलरी सुद्धा आपली वाढली पाहिजे. ओव्हरऑल तुम्हाला इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी येण्यासाठी या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिससाठी कराव्या लागतील. ठीक आहे, तर व्हर्बचे सेकंड फॉर्म्स माहिती असायला पाहिजेत, ते योग्य रीतीने वापरता आले पाहिजेत. हे झालं आपलं पॉझिटिव्ह वाक्य. ठीक आहे, खूप सिम्पल आहे. सब्जेक्ट, व्हर्बचा सेकंड फॉर्म, ऑब्जेक्ट. आलं लक्षात? त्यानंतर जर आपल्याला हे निगेटिव्ह करायचं असेल तर इथे आपण सब्जेक्ट नंतर डीड हे हेल्पिंग व्हर्ब वापरणार आणि मग आपण नॉट हा शब्द वापरणार आणि इथे आपल्याला व्ही वन वापरायचं आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे का करतो आपण? कारण ऑलरेडी इथे डीडमध्ये आपण पास्ट Tense वापरलेला आहे. ओके, ज्यावेळेस आपण डीड हे एक हेल्पिंग व्हर्ब म्हणून वापरतो त्यावेळेस जे पुढे येणारं व्हर्ब आहे यातला पास्ट Tense आपण ऑलरेडी डीडमध्ये दाखवलेला असतो, म्हणून आपल्याला पुढे जे काही व्हर्ब असेल तिथे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म ओरिजिनल व्हर्ब वापरायचा आहे. ठीक आहे, डीड जिथे कुठे असेल त्या वाक्यातल्या पार्टमध्ये आपल्याला पुढे परत एकदा व्ही टूचा वापर करायचा नाही. आता आपण जर व्हर्बल क्वेश्चन जरी बनवला, इथे बघितलं तुम्ही तर डीडनी आपण वाक्याची सुरुवात करत आहे, त्यानंतर सब्जेक्ट आणि मग व्हर्बचा फर्स्ट फॉर्मच वापरायचा आहे आणि ऑब्जेक्ट वापरून क्वेश्चन मार्क द्यायचा. हे झालं आपलं व्हर्बल क्वेश्चनचं उदाहरण. व्हर्बल क्वेश्चन्स म्हणजे काय, ज्यांची उत्तरं येस नो टाईपमध्ये असतात. मी समजा विचारलं तू आईस्क्रीम खाल्लंस का, did you eat an ice cream? मग इथे आपण काय म्हणत आहे, did you eat an ice cream. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर आपण इथे डीड वापरल्यामुळे ईट हे व्ही वन वापरलेलं आहे. ओके, त्यानंतर मग जर आपण इथे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवणार असेल तर जे काही आपण डब्ल्यू एच वर्ड वापरलेले आहेत त्यांच्यानंतर डीडचा वापर करायचा. जर आपण सब्जेक्टला प्रश्न विचारला असेल तर सब्जेक्ट मिसिंग असेल, जर आपण ऑब्जेक्टला प्रश्न विचारला असेल तर इथे ऑब्जेक्टसुद्धा मिसिंग असेल. आणि इथे डीड वापरलं आहे त्यामुळे लक्षात ठेवा व्हर्बचा फर्स्ट फॉर्म वापरायचा आहे. हा जो क्वेश्चन आहे did you eat an ice cream, यालाच आपण डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बनवून बघूयात. What did you eat? इथे पण तुम्ही बघितलं तर तू काय खाल्लं म्हणत आहे आपण, त्यामुळे व्हॉट हा एक आपण डब्ल्यू एच टाईप वर्ड वापरला, नंतर डीड वापरला, नंतर सब्जेक्ट आणि हे ईट आपण व्ही वनमध्ये वापरलेलं आहे. या स्ट्रक्चरनुसार आता आपण एक क्वेश्चन बघूयात, एक स्टेटमेंट बघूयात प्रॅक्टिससाठी. तिने प्रश्न विचारला. मराठी वाक्याच्या शेवटी काय आलेलं आहे, ला. मग आता याचा आपण जे पॉझिटिव्ह स्टेटमेंट बनवतोय किंवा एक नॉर्मल अफर्मेटिव्ह स्टेटमेंट जे आपण बनवतोय ते कसं असेल, she asked a question. Okay, तिने एक प्रश्न विचारला. मग हे आपल्याला जर नकारार्थी बनवायचं असेल, तिने प्रश्न विचारला नाही म्हणायचं असेल तर आपण काय करणार, she didn't ask a question. Didn't नाही म्हणायचं, डिडंट ड थोडासा सायलेंटली उच्चारायचा पण उच्चार आहे, ते कम्प्लिटली सायलेंट नाही आहे. ओके, इथे तुम्ही सरळ सरळ did not म्हटलं तरी काहीही चुकत नाही. She did not ask a question असं हे आपलं नकारार्थी फॉर्म असेल. त्यानंतर आपण जर व्हर्बल क्वेश्चन विचारला, तिने प्रश्न विचारला का असं आपण म्हणत असेल तर त्याची वाक्यरचना कशी असणार आहे? Did she ask a question. Okay. आणि जर तिने असं कोणता प्रश्न विचारला, तिने कधी प्रश्न विचारला, तिने कोणाला प्रश्न विचारला, अशा पद्धतीने एखादा डब्ल्यू एच टाईप वर्ड आपण वापरला असेल तर त्याची वाक्यरचना वेगळी असू शकते. ती कशी असेल? Which question did she ask किंवा when did she ask a question असा सुद्धा एक क्वेश्चन फॉर्म होऊ शकतो. तिने प्रश्न कधी विचारला, when did she ask a question. Okay. म्हणजे हे जे वर्ड्स आहेत डब्ल्यू एच टाईप वर्ड्स ते वापरून तुम्हाला योग्य रीतीने बदल करता आले पाहिजेत, ट्रान्सलेशन्स जमले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, डीड नंतर आपण व्ही वन वापरतोय ना हे एकदा क्रॉस चेक करायचं. ठीक आहे. आता आपण खूप इम्पॉर्टंट पार्ट बघणार आहे, तो म्हणजे काही कीवर्ड्स आहेत, काही हिंट्स आहेत आपल्याला की हा SIMPLE PAST TENSE आहे हे ओळखण्यासाठी. कारण जर तुम्ही आतापर्यंतचे जर प्रश्न बघितले सरळ सेवांमध्ये, एम पी एस सीमध्ये, एस एस सीमध्ये, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की Tenseचा प्रकार ओळखा अशा पद्धतीचे प्रश्न येतात. हे तर खूप डायरेक्ट क्वेश्चन झाले, पण जर आपल्याला स्पॉट the एररसाठी क्वेश्चन्स विचारले असतील तर तिथे सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. स्पॉट the एररचे जे क्वेश्चन्स असतात तिथे काही ठिकाणी आपल्याला सिम्पल पास्टऐवजी परफेक्ट प्रेझेंट दिलेला असतो. ओके, हे कन्फ्युजन करणारे हे खूप क्वेश्चन्स आतापर्यंत आपण बघितलेले आहेत. आपण एस पी बक्षी यांच्या सिरीजमध्ये जे काही क्वेश्चन्स बघितले आहेत ते एकदा रिवाईज करा. कशा पद्धतीने आपल्याला योग्य वाक्य बनवता आलं पाहिजे याबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं होतं. तिथे एक हा क्वेश्चन आपण वारंवार बघितलेला, सिम्पल पास्टची वाक्यरचना असायला पाहिजे होती काही कीवर्ड्सनुसार, मात्र तिथे त्यांनी प्रेझेंट परफेक्टमध्ये वाक्यरचना दिलेली होती. ठीक आहे, आणि हे असे आपल्याला जे काही एरर्स आहेत हे परीक्षेमध्ये विचारलेले दिसतात आणि म्हणूनच आपण या सिरीजमध्ये कीवर्डसुद्धा इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजेच आपल्याला Tense आयडेंटिफाय करण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. त्यामुळे हे सगळे कीवर्ड्स व्यवस्थित लक्षात ठेवा. हे सगळे कशाचे कीवर्ड्स आहेत? Simple past tense. Okay, often, seldom, usually, normally, generally, occasionally, sometimes, never, always, frequently, rarely, daily, used to, would हे सगळे आपण सिम्पल पास्टमधले कीवर्ड्स आहेत या अर्थाने लक्षात ठेवणार आहे. आता काही जे हुशार विद्यार्थी असेल त्यांना लक्षात आलं असेल की ऑलवेज हा शब्द आपण present tenseमध्ये वापरलेला सिम्पल प्रेझेंट बनवताना. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सिम्पल प्रेझेंट असू देत किंवा सिम्पल पास्ट असू देत, आपण तिथे ऑलवेज हे वापरू शकतो. आपण जे काही शब्द वापरत असतो, ज्या काही वाक्यरचना आपण केलेल्या असतात, या पर्टिक्युलर Tenseनुसार वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी बनवलेल्या असतात. त्यामुळे अर्थपूर्ण वाक्य बनत आहे ना, काय सांगायचंय ते कळत आहे का, यासाठी सुद्धा तुम्हाला या कीवर्ड्सची मदत होणार आहे.
त्यानंतर SIMPLE PAST TENSE बनवत असताना, म्हणजे सिम्पल पास्टच्या वाक्यरचना आपण ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस काही डेफिनेट पॉईंट सांगणारे शब्द असतात, टाईम एक्सप्रेशन्स असतात. ते कसे असतात, ते काय कीवर्ड्स आहेत बघूयात. Since, ever since, earlier, ago, back, before, last night, yesterday, the other day, last month, any point of time in the past, in nineteen forty seven अशा पद्धतीने. आता जे विद्यार्थी आहेत ज्यांनी आधीचेच देखील लेक्चर बघितले आहेत त्यांना एक गोष्ट इथे वाटली असेल की सिन्स हा जर शब्द आपण वापरला तर तो परफेक्ट कंटिन्युअस Tense होणार, तर मग इथे कसं काय ते वापरतोय? जर तुम्हाला असा डाऊट आला असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. जेव्हा आपण क्लॉजेस टॉपिक बघितलेला त्या क्लॉज टॉपिकमध्ये सिन्सने सुरू होणारे जी वाक्य असतात ते आपण नेहमी पास्ट टेन्समध्ये वापरतो. हे ॲडव्हर्ब क्लॉजेसच्या लेक्चरमध्ये आपण बघितलेलं होतं, त्यामुळे एकदा ते लेक्चर नक्की बघा, म्हणजे तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. तरी आपण इथे एक एक्झाम्पल म्हणून बघूयात. Since she came from Mumbai she hasn't called me. म्हणजे जेव्हापासून ती मुंबईवरून परत आलेली आहे तिने मला अजूनही कॉल केलेला नाही. इथे तुम्ही बघितलं तर सिन्स जिथे आपण वापरलेलं आहे ते वाक्य आपण कंपल्सरी पास्ट टेन्समध्ये वापरतो. इथे आपण व्ही टू वापरलेला आहे, हा आहे आपला सिम्पल पास्ट. ठीक आहे, त्यामुळे अशा पद्धतीने ॲडव्हर्ब क्लॉजेसचे जे सेंटेन्सेस असतात तिथे सिन्स वापरल्यानंतर तो आपण सिम्पल पास्टमध्ये क्लॉज बनवलेला असतो. आणखीन एक गोष्ट येते इथे आपण नोटीस करूयात, कारण आपला परफेक्ट present tense सुद्धा शिकून झालेला आहे. तर जर तुम्ही सिन्सचं वाक्य बनवलं असेल तर पहिला जो पार्ट आहे तिथे जो काही सिन्सचं वाक्य असणार आहे सबऑर्डिनेट क्लॉज, तिथे आपण पास्ट Tense वापरतो आणि जी दुसरी ॲक्शन आहे ती आपल्याला परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये सांगावी लागत आहे. म्हणजे आपण हे जे काही Tense वापरलेले असतात हे संभाषणासाठी एक फ्लोमध्ये यावा, प्रत्येक टाईम फ्रेज आपल्याला कळावी, कधी नक्की काय घडलं हे लक्षात यावं म्हणून आपण वाक्य काळानुसार बनवलेली असतात. हेच आपण शिकतोय की जर आपण सिन्स वापरला असेल तर जे सिन्सचं वाक्य असेल, सबऑर्डिनेट क्लॉज असेल, हा आपण सिम्पल पास्टमध्ये वापरला तर पुढचं जे वाक्य आहे हे परफेक्ट प्रेझेंटमध्ये वापरायचं आहे. ठीक आहे, हे तुम्हाला बोलत असताना, प्रॅक्टिस करताना सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आत्ता फक्त तुम्हाला बेसिक समजलं पाहिजे त्यासाठी आपण हे सगळं बघत आहे. आधी देखील आपण म्हटल्याप्रमाणे जे काही सिक्वेन्स असतात टेन्सचे याबद्दल एकदम शेवटी आपण लेक्चर घेणार आहे. सिक्वेन्स ऑफ Tense असा एक आपला टॉपिक असेल. ही सगळी सिरीज पूर्ण झाल्यावर एकदम शेवटचं लेक्चर असणार आहे ते, त्यात तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आता आपण बघूयात SIMPLE PAST TENSE वापरायचा कधी.
जर एकच कृती भूतकाळात झाली आहे असं सांगायचं असेल, single act in the past, तर आपण अशा ठिकाणी सिम्पल पास्ट Tense वापरणार. हे खूप महत्त्वाचं आहे, एकच कृती. जर आपल्याला दोन कृती एका वेळी घडत होत्या असं सांगायचं असेल तर एक कृती सिम्पल पास्टमध्ये आणि दुसरी टाईम एक्सप्रेशननुसार किंवा त्या रेफरन्सनुसार आपल्याला कंटिन्युअस पास्टमध्ये किंवा मग परफेक्ट पास्टमध्ये वापरावी लागते. ठीक आहे, हे जे काही सगळं सिक्वेन्सिंग आहे ते आपण नंतर बघूयात. मात्र एकच कृती घडत असेल तर आपण तिथे सिम्पल पास्ट Tense वापरतो, हे लक्षात ठेवा. Okay, for example I studied clauses, मी क्लॉजेसचा अभ्यास केलेला. इथे आपण केलेला आहे म्हणत नाहीये, मी क्लॉजेसचा अभ्यास केलेला असं म्हणतोय. मराठी वाक्याच्या शेवटी ला आलं आहे. नेक्स्ट आहे, जर आपण पास्ट हॅबिटबद्दल, भूतकाळात असणाऱ्या एखाद्या सवयीबद्दल बोलत असेल तर आपण तिथे सिम्पल पास्ट Tense वापरतो. एक फक्त महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, इथे आपण जे लाली लेलो प्रत्यय असतील ना ते वापरणार नाही. ओके, का? कारण आपण ज्यावेळेस भूतकाळात आम्हाला सवय होती असं म्हणतो त्यावेळेस आपण तिथे कदाचित असायची, करायचो, राहायचो अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या पद्धतीची वाक्यरचना केलेली असते, च आपण वापरतो तिथे. ठीक आहे, किंवा मग करत असू, बसत असू, राहत असू अशा पद्धतीची वेगळी वाक्यरचना असते. तिथे तुम्हाला भूतकाळातली सवय दाखवायची आहे. असे हे जे सेंटेन्सेस असतात हे आपण यूज टू किंवा वूडचा वापर करून बनवतो. हे सुद्धा सिम्पल पास्ट टेन्समध्येच कन्सिडर केले जातात. एक्झाम्पल बघूयात. We used to chat for hours. आम्ही तासनतास चॅट करत असू किंवा आम्ही तासनतास चॅटिंग करायचो. या ठिकाणी आपण यूज टू वापरलेलं आहे आणि हा भूतकाळातल्या सवयीचा प्रकार आहे जो आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये वापरलाय, कारण हे युज्ड जे आहे मोडाल हे आपण सिम्पल पास्टमध्ये वापरल्यासारखं दिसतं. सिम्पल पास्ट टेन्सच्या बाबतीत आता एक आणखीन एक खूप महत्त्वाचा नियम आपण बघणार आहे, जे मोस्टली कन्फ्युजन किंवा एररचे क्वेश्चन्स असतात. आपण मगाशी बघितलं सिम्पल पास्ट आणि बेसिकली प्रेझेंट परफेक्टच्या बाबतीत, त्याबद्दल सुद्धा एक कन्फ्युजन दूर होऊ शकतं. वर्तमानाशी या गोष्टींचा संबंध नसतो. म्हणजे भूतकाळात एखादी कृती घडली तर तो विषय तिथेच संपला, भूतकाळात घडलं आणि विषय संपला. ठीक आहे, एक एक्झाम्पल बघूयात आपण. मी जर म्हटलं I passed an exam in twenty twenty one, म्हणजे दोन तीन वर्षांपूर्वी ही कृती घडलेली आहे आणि ही कृती घडली आणि विषय तिथेच संपला आहे, याचा पुढे फ्युचरशी काही संबंध नाही आहे किंवा आत्ता वर्तमानाशी तर अजिबात संबंध नाही आहे, अशा अर्थाने हे वाक्य आहे. पण जर मी म्हटलं I have passed an exam in twenty twenty one तर कदाचित या वाक्याचा अर्थ असा असू शकतो की मी परीक्षा तेव्हा पास झालेलो आहे पण आत्ता माझं पोस्टिंग होत आहे, किंवा मी तेव्हा ग्रॅज्युएशन पास केलेलं आहे पण आत्तासुद्धा मी त्या बेसिसवरती जॉब शोधत आहे. अशा अर्थाने तुम्हाला जरी ती ॲक्शन भूतकाळात घडली असेल पण तरीही त्याचा जो रिलेव्हन्स आहे, त्याचे जे इम्पॉर्टन्स आहे हे आत्ता प्रेझेंटमध्ये वर्तमानात सुद्धा लागू पडत असेल तर त्यावेळी आपण तिथे present perfect tense वापरतो, SIMPLE PAST TENSE वापरायचा नाही. हे खूप महत्त्वाचं आहे, व्यवस्थित हे रूल्स लक्षात ठेवा. बोलत असताना आपल्याकडून अशा छोट्या मोठ्या चुका झाल्या तर चालतात, पण रायटिंग स्किल्सच्या बाबतीत तुम्हाला या गोष्टींसाठी थोडंसं व्यवस्थित स्किलफुली सगळ्या गोष्टी हँडल करता आल्या पाहिजेत, म्हणून या गोष्टींकडे सिरियसली बघा. आता आपण आज जे काही डिस्कशन केलेलं आहे सिम्पल पास्ट टेन्सच्या वाक्यरचना कशा बनवायच्या, मग त्या पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, व्हर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन हे कसे बनवायचे याबद्दल तुम्हाला प्रॅक्टिससाठी मी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, राहुल परीक्षा पास झाला. या एक्झाम्पलचं तुम्हाला आता इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायचं आहे. याची जी उत्तरं आहेत ही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकता किंवा तुम्ही मला टेलिग्रामवरती पर्सनल मेसेज करू शकता. तिथे मी तुम्हाला तुमची जी उत्तरं बरोबर आहेत का चूक आहे हे चेक करून सांगेन आणि जर काही चुका झाल्या असतील तर तुम्हाला इम्प्रूव्हमेंटसुद्धा करता येतील. I hope तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. सिम्पल पास्ट टेन्स कधी वापरायचा, कशा पद्धतीने वापरायचा याबद्दल जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. अशाच पद्धतीने आपली ही सिरीज कंटिन्यू राहणार आहे. अजून इंग्लिश विषयामध्ये तुम्हाला कोणत्या टॉपिक्सबद्दल अभ्यास करायला आवडेल ते तुमचे सजेशन्ससुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.